छोटी छोटी फळं आता धरायला सुरुवात झालेली आहे.
ही बरं एका ठिकाणी चार चार पाच पाच झाले ती बघ.
हे बघा, हे बघा, इतके गुलाब एकाच पोट तुमचं, भूक तुमची.
काळे पण
हा शेरूला बोलाव, शेरू कटर पुढच्या साईडला असेल. चला हे बघा, बाहेर पडलो आता आम्ही. पाऊस बघा कसा भरलाय, सगळं ढगाळ वातावरण झालेलं आहे, मळब आल्यासारखं. म्हणजे असं आहे ना की कधी पण असा जोरदार पाऊस कोसळेल. आम्ही चाललो आता इथे समोर बागेमध्ये पटकन. छान वाटतं ना बघायला, हिरवगार. हम्म. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर दोन तीन दिवसाने मी आता बागेमध्ये चाललेले आहे. दोन तीन दिवस झाले माझं घरातलं सगळं चाललं होतं. बघा भांड्यांचा आवाज बघा, कुणाला आहे किचनमध्ये, ते दूध गरम करतो ना, मी शोधतोय. चला पुढे चला.
पकड जरा मी गुलाब
मी तर पहिला आधी संत्र्याचं झाड दाखवणार आहे सगळ्यांना.
गुलाब आणि काकडी इथनं काढून घेऊ की नंतर इथे येऊन काढू.
याच्यावर काढूया. रान आता बघा परत, म्हणजे जेवढं कटिंग केलेलं ना, आता कसं पाऊस पडतो ना, त्याच्यामुळे थोडं थोडं परत ते आता वाढायला सुरुवात झालेली आहे. कुणालच्या वारा म्हटलं आता परत हे रान वाढतंय, आता परत आपल्याला साफ करायला लागणार. ते म्हणाले की जर का ऊन आलं तर औषध मारून टाकायचं.
दवा मारायचा आता टेन्शन नाही.
हां तेच तर कसं बघा झालंय. आज किती महिने झाले, हा सहावा महिना आहे पावसाचा. मे महिन्यामध्ये पाऊस पडला आहे पंधरा तारखेला. तुम्हाला मी तारीख पण सांगते. तो आजचा दिवस. फक्त मध्ये काहीतरी सात आठ दिवसच पाऊस नव्हता ना, मध्ये सात आठ दिवस.
हम्म. हे पाऊस येणार हा.
हां आता बघा प झाला बारीक बारीक चालू झाला. हे असं सगळं चाललंय वातावरण. आणि थंडी पण बाप रे, रात्रीची थंडी पण असते, दुपारच्या वेळेस ऊन असतं आणि असं हे पाऊस पण पडतोय, सगळं मिक्स वातावरण.
पडवल बी पडवळ बीला ठेवायची आहे ना, जाडी झाली करून ठेवली
हां ते राहू दे. तुम्हाला ना मी संत्र्याचं झाड दाखवते, चला. इतकं छान झालं ना झाड ते,
त्याला तेवढी लिंब संत्र पिकली पण पाहिजे.
म्हणजे एवढे संत्र धरतील असं आम्हाला म्हणजे वाटलंच नव्हतं. छान झाले.
बघ किती.
काय बोललं परत बोल, काय आलं?
अरे म्हटलं फळं पिकतील की नाही देवाला माहिती, पण ती फळं धरलेत बघ किती.
हां ते झाड पण बघा किती छोटंसं झाड आहे.
ते लिंबू कसा धरतो भरगच्च तसे धरले आहेत
हे बघ, हे साईडचं काढायला पाहिजे गवत. हे बघा, हे सगळं साफ केलेलं परत बघा आता उभं राहिलंय. आणि त्या गवताला हे बघा, हे बियाणं पण आता तयार झालं. आणि हेच बियाणं खाली पडतं आणि डबल टिबल ते रुजतं. चला हे झालं गवताचं. तुम्हाला मी आता दाखवते संत्र्याचं झाड, माझ्या आवडीचं आहे बाबा. हे फुलारलं बघा कसं आहे बघा, ही संत्र्याची फुलं सफेद रंगाची, आणि किती सगळीकडेच फुलं आले हे बघा.
फळं बघ.
फळं
हां, आणि हे बघा, ही छोटी छोटी फळं आता धरायला सुरुवात झालेली आहे.
हे बघ ना, एका ठिकाणी चार चार पाच पाच झाले. ती बघ, हे बघ किती फळं आहेत तिथे साईड.
हे बघा, हे बघा, इतकं छान वाटतं ना बघायला. हां, हे बघा
एका ठिकाणी पाच पाच सहा सहा फळं आहेत.
नाही, पण एवढं धरेल असं आपल्याला वाटलेलं का?
नाही
हां, मला तर एवढं असं बघून आनंद होतोय ना या गोष्टीचा. हे झाड ना माझ्या आवडीचं आहे, म्हणजे संत्र मला ना खूप आवडतं, म्हणजे फळांमध्ये संत्र मला खूप आवडतं. त्याच्यामुळे खास आता हे झाड लावलं होतं आपण. बड्डेला लावलेलं ना, मला वाटतं कुणालच्या बड्डेला आणलं होतं. पण आता बघा कसं झालं ते. हे बघा, हे सगळ्यात पहिला आलेलं संत्र ना, ते अजून आम्ही काय काढलंच नाही, कारण ते पिवळंच नाही झालेलं ना, हिरवंच आहे. हे बघा इथे पण छान. आणि एक तर भाराने तिकडे खाली ना असं वाकलंय. आणि एका एका ह्याला चार चार पाच पाच फळं बघा तुम्हाला दिसतात बारीक बारीक, असं सगळं आहे. आणि हे बघा, हे अजून इथं फुलतंय, म्हणजे गुच्छाने येतं ना, गुच्छाने, ऐकलं का?
काकडीचा वेल बघ,
हां, ह्याची कळी आहे. आणि हे बघा, हे बघा कसं फुललेलं आहे ते सफेद रंगाचं. इतकं मला कौतुक वाटतंय ना या झाडाचं, ते खूप आनंद होतो या गोष्टीचा.
लिंबू ती काकडीची आलत बघ इथे.
निघाली काकडी. हे बघा काकडी बघा कसे वाकडे झाले. <laughs> हां, ती वेल काढायची हे सगळं ना.
आता टाइम संपला त्यांचा ना. कारली काढू का?
हां, का काढ काढली हे सगळं काढायचं आहे, पण जरा पाऊस पडतो त्याच्यामुळे राहिलं हो.
पाऊस आला बघ.
म्हणजे वेल वगैरे जी खराब झालेली आहे ना ते काढून टाकायचे आणि दुसरं आपल्याला रुजवायचं आहे बियाणं. हे बघा कारली बघा छान तयार झालेली आहेत. आणि इथे वरच्या साईडला पण भरपूर असे आलेले आहेत. काढून घेऊया जे काही तयार झालं ना ते म्हटलं काढून घेऊया, उगाच पाऊस पडला तर परत खराब बिराब व्हायचं. त्या साईडला वरती पण समोर पण आहे.
हम्म, तोच तोच बोलतोय मी. मोठी झाली कारली काय काय ते आतमध्ये जाऊन पण भेटेल का ती बघ, ती काकडी ठेवली रे पिवळी वाली ती बघ, तशीच ठेवली तिला, काढणार ना तिला.
हां हां, बियाण्यासाठी ना. हां, राहू दे राहू दे. हां, थोडंसं बागेमध्ये ना आपल्याला काम करायचं आहे थोड्या वेळाने. कुणालच्या म्हणणार की नाही आज करूया थोडंसं. म्हणजे आता बघा पाऊस पडतोय, तर या पावसाचा थोडासा फायदा घेऊया, म्हणजे बियाणं वगैरे एखादं म्हटलं लावून टाकूया. आता ह्या भाज्या म्हणजे भरपूर अशा खाल्लेल्या आहेत, शिराळी हे ते वगैरे सगळं. दुधीचं बियाणं वगैरे बघते मी आता घरामध्ये.
कारली
काल संध्याकाळी मी वालीच्या शेंगा आहेत ना, याचं बियाणं रुजवलं आहे, त्या बादलीमध्ये टाकलेलं आहे ते. त्या ठिकाणी वेल रुजून आलेली, त्याच्या अजून दोन तीन टाकलेले आहेत. यावर्षी आपल्याकडे वालीच्या शेंगांची वेल आहे ना आली होती, पण अशी जशी पाय तशी काही धरली नाही, त्याच्यामुळे मग आता पुन्हा रुजवले. आणि कारल्याची वेल एक छान अशी रुजून आलेली आहे, ती अशी व्यवस्थित लावायची. ती ना पुढच्या साईडला आहे, ते आपलं पुदिन्याचं टप आहे ना त्याच्यामध्ये. तर आमचा असा विचार आहे की ते टप आहे ना आणून इथे मागच्या साईडला ठेवूया मांडवाच्या इथे, आणि मग ती मांडवावरती जाईल वेल. खूप मस्त झाली वेल ती. आणि भोपळ्याच्या वेली वगैरे पण आहेत, असं सगळं आहे. आणि टोमॅटोची रोपं आहेत दोन तीन इकडे रुजलेली, ती म्हटलं काढून लावून टाकूया. म्हणजे आता हा पाऊस आहे ना, जरा थंडावा आहे ना जमिनीमध्ये, मग लावले तर त्या वेली वेली किंवा काय आहेत ना रोपं वगैरे खराब नाही होणार असं. म्हणजे पाऊस पडून पडून सगळं खराब होऊन जातं ना. हा पाऊस बरोबर आहे एवढा ना बारीक सारीक.
हा पाऊस माणसांना आजार पण आणणार ना हा पाऊस.
हां, हा पाऊस माणसांना आजार पण आणणार आहे असं आहे ते. आणि हे बघा, हे आपलं आंब्याचं झाड, त्याला पालवी बघा हे छान फुटलेली आहे ती. सगळ्या आंब्याच्या झाडांना नवीन नवीन पालवी फुटलेली आहे. हे बघा, ते स्प्रे केलेलं ना कुणालच्या बाबांनी, त्याचं सगळं ते असर आहे. खूप सुंदर झाले झाड, हे बघा मस्त झालेले आहेत. आणि हे आपलं चिकूचं झाड बघा, त्याला पण नवीन नवीन पानं बघा आता येत आहेत. मला वाटतं ह्या वर्षी चिकूचं झाड पण धरेल आपलं. गेल्या वर्षी फुलारलं होतं पण काय फळं वगैरे काय अशी जशी पाहिजे तशी काय तयार नाही झाली. आणि इथे बघा आता मला दिसतंय एक एखादं फळ मग असे दिसलं होतं.
ती तयार होत नाही अजून, लहान आहे.
हां, बारीक आहेत ती, त्याला ताकद नाही, कमी आहे. हे बघा एकच आहे ते छोटंसं, ते काय वाढ नाही होत त्याची. हे सगळं बघा साफ केलेलं, परत सगळं वाढलंय. हां
बस झाली काढली का अजून पाहिजे तीन.
आहेत तर असतील तर काढ बाहेर, तयार झाले असतील तर. हे बघा गावठी गुलाब एकाच ह्याला आलेत ना, सगळे फुललेत ना एकाच फांदीला.
काळे कलर तीन होते, तीन
एक गळून पडलं बघा खाली.
काळे कलर कुठले गळून
तिला काठी लावायला पाहिजे.
ती वजनाने खाली येते का
हां,
हे देवा
इथे काकडी पण होती बघ, समोर काकडी आहे बघ.
कशी आता वर झाली बघ काही.
हां, काकड्या काढत्या.
दोन आहेत काकड्या इथे.
वेली सगळ्या काकडीच्या खराब झालेल्या आहेत,
खराब म्हणजे आता त्यांचा टाइम संपला.
एक्सपायर झाले.
काय
इथे बघा सगळं साफ केलं, परत बघा कसं वाढलंय.
म्हणजे
आता परत सगळं आपल्याला इकडचं घराजवळचं साफ करावं लागणार.
खराब म्हणजे ह्याचा आता टाइम नाही आहे त्यांचा, तो पत्रीचा टाइम झाला. ही नरम पडली आहे बातमीला साईडला थोडी.
आता जे काय उरलं सुरलेलं आहे ते सगळं काढून घेतोय आम्ही, बाकी काय नाही. हां, भार झाला, भार झाला.
आणि
आम्ही म्हटलं आता जरा करूया काम, पण हा बघा पाऊस सुरू झाला आहे, तर थोड्या वेळाने करावं लागेल. जरा पाऊस थांबू दे. ह्या पावसात जर का भिजलो ना तर आजार पण येईल, त्याच्यामुळे मग आम्ही ना जास्त असं बाहेर पडतच नाही. तर कामं काय नंतरला पण होतील. वारा काय सुटलंय ना, थंडगार झालंय नुसतं, मस्त झालंय.
आणि परवड खराब झाली का बघ.
कुठली पडवल?
तिला बघ कशी येते पक्षाने येते.
ते बघा कॉफी पियाचं काम चाललंय. तुम्हाला मी आता केळ दाखवते. ही जी केळ आहे ना, एक सात आठ दिवसापूर्वी काढली होती कुणालच्या बाबांनी, आणि आता बघा पिकले ती. म्हणजे एवढीच केळ होती ती, खूप लहान असताना पोसवली होती. छान अशी आता तयार झाले पिकून. म्हणजे आता खायला आपल्याला आजपासून सुरुवात असं. किती मस्त आहे. वेलची केळ आहे, वेलची केळ. आणि आता एवढं सगळं निघालं आहे. चला आता हे काकडी विकडी आता काय याच्यापुढे मिळणार नाही आपल्याला. ज्या आहेत त्या दोन चार आता घ्यायच्या बस. आणि ही कारल्याची भाजी मी आता नाही करणार आहे, ते संध्याकाळच्या वेळेस करणार आहे. हे गुलाब देवासाठी होईल. बघा किती सुंदर गुलाब आहेत बघा. आणि ह्या गावठी गुलाबाचा सुगंध पण खूप छान येतो, मस्त येतो. अजून आहे ना फुलं काढायचेत, पण हा पाऊस आला ना त्याच्यामुळे मग राहिलं. म्हटलं जरा पाऊस थांबू दे, मग म्हटलं काढूया.
आज लाईट जाणार आहे ना, सगळं चार्ज करून घेतलं का? चला आता मी चालले चहा घेऊन. चहा सकाळपासून दोनदा आमचा पिऊन झाला, आता ही तिसऱ्यांदा चहा. कुणालच्या बाबांना भूक लागले पण चहा आणि चिवडा त्यांना देते. हे आज आपले vaghya sheru नाही, सगळेजण विचारतील आता vaghya sheru दिसत नाहीत. vaghya sheru इतके लबाड झालेत ना दोघं जण, कालपासून गायब आहेत ना. हे घे,
हम्म. काय काय म्हणजे त्यांची हिरोईन आहे, ते हिरोईनला भेटायला जातात.
आगाव झालेत आगाव दोघं जण. हा त्यांची क ती गर्लफ्रेंड त्यांची ना इथे आलेली आहे आमच्या वाडीमध्ये. तर vaghya sheru म्हणजे काल दुपारी गेलेले आहेत ते, अजून काही घरामध्ये आलेले नाही आहेत. त्या आमच्या शेजारच्या काकी आहेत ना, आता आल्या होत्या आमच्याकडे, त्यांना शेगळाचा पाला हवा होता ना म्हणून त्या आल्या होत्या, रॉनीची मम्मी. आणि त्यांची इतकी बापरे एवढा त्यांचा धिंगाणा चालू आहे. रात्री पण वाटतं त्यांची काय तिकडे मारामारी वगैरे झाली होती रॉनीसोबत, त्या सांगत होत्या. त्यांना म्हटलं फोन तरी करायचा ना आम्हाला, आम्ही आलो असं धावत. आणि आता सकाळी सकाळी बघितलं बोलले ना, अजून दोघं जण आलेले नाहीत बोला, जेवायला वगैरे पण अजिबात काय आलेलं नाही कालपासून. अशा सगळ्या गोष्टी आहेत, जाम दोघं जण हैराण करतात. सध्या त्यांचं असंच चालू आहे. ती फिमेल डॉग आहे ना इथे आलेली आहे ना, त्यांच्या जोडीलाच आहेत शेरू आणि वाघ्या यांच्यासोबत.
मैत्रीण आहे त्याची ती.
जर का इकडे आली ना तर तुम्हाला मी दाखवीन, पण त्यांनी इकडे यायला पाहिजे. म्हटलं आता बघूया, आता म्हटलं खाया प्यायला काय येतात का, आले तर नक्की तुमच्या शेअर करून दाखवीन. तर चला आता जरा चहा पिते आणि थोडंसं चिवडा जरा कुणाला बाबाच्या जोडीला मी खाते, त्यानंतर नाश्ता बनवून घेते. आज सोमवार आहे आणि सोमवारच्या आमच्याकडे लाईट जाते, त्याच्यामुळे म्हटलं लाईट जायच्या आधी पटकन म्हटलं नाश्ता जरा करून घेते आणि मग नंतर आपल्याला बागेमध्ये जायचं आहे. तर नाश्ता बघा आता बनवायला घेतला आहे मी. काय करू काय करू डोकं काय चालत नव्हतं. तर हा आता कुकर खोलला, त्याच्यामध्ये भात आहे. वाघ्या आणि शेरू यांच्यासाठी मी जेवण ठेवलं होतं, पण दोघं जण काय आलेलेच नाही ना जेवायला. तर म्हटलं हा भात परत खराब होऊन जाईल, तर हाच म्हटलं फोडणीला घालते पटकन. त्यात थोड्याशा भाज्या वगैरे सर्व घालते, म्हणजे छान लागेल मस्त. हे अशा दोघं जण हैराण करतात. हा बघा, मी म्हटलं येतील रात्री उशिरा म्हणून जेवण मी त्यांचं पण केलं होतं, पण ते आलेलेच नाहीत. आहे तिथं आपल्या वाडीतच आहेत, कुठे लांब नाही गेलेले आहेत. कारण त्या काकीना मगाशी आल्या होत्या ना आमच्याकडे, रॉनीची मम्मी आलेली मगाशी भाजी घ्यायला, तर त्या सांगत होत्या की रात्री तिकडे होते रॉनीच्या इथे, पण ते घरी नाही आलेले बघा जेवायला. एवढे दोघं जण वेडे झालेले आहेत. तर उरलेलं अन्न असेल ना तर ते वाया न घालवता हे अशा पद्धतीने आपण सकाळी नाश्त्यामध्ये पण खाऊ शकतो. म्हणजे मी कधीच चपाती उरली असेल, भात उरला असेल, मी कधीच वाया घालवत नाही. असं वेगवेगळ्या पद्धतीने काहीतरी करायचं आणि खायचं. आता हा फोडणीचा भात आहे ना तो साधा न बनवता त्यात भरपूर अशा भाज्या वगैरे मी घालणार आहे. तेलामध्ये बघा राई जिरा कढीपत्ता घातला आहे, भरपूर असा कांदा घातला आहे आणि तो पण उभा चिरलेला आहे, लांब लांब चिरून घ्यायचा म्हणजे दिसते वेळी तो दिसतो पण म्हणजे छान वाटतो मग दिसायला असं. त्याच्यानंतर भरपूर सगळ्या भाज्या म्हणजे मटार, मका, परत फ्लॉवर असेल ते पण तुम्ही घालू शकता. टोमॅटो घातलेला आहे आणि सिमला मिरची. आता माझ्याकडे जितक्या भाज्या होत्या ना तितक्या मी ह्यात घातलेल्या आहेत. सर्व मसाले, तिखट मसाला, हळद, गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. एक दोन मिनटं जरा परतून घेतलं, झाकण ठेवून जरा वाफ येऊ दिली, मटार शिजायला हवेत ना म्हणून. आणि त्याच्यानंतर मग तो कुस्करलेला जो भात होता ना तो मी घातलेला आहे. चांगला असं मिक्स करून घेतलं आणि दोन मिनटं वाफेवरती तो भात आहे ना गरम होऊन दिला. म्हणजे अशा पद्धतीने आपण बनवून खाल्लं ना की आपलं कसं अन्न वाया पण जात नाही आणि आपण शिळं खातोय असं आपल्याला म्हणजे वाटत पण नाही, छान वाटतं खायला. चपातीसुद्धा जर का कधी उरली ना तर असे वेगवेगळे पदार्थ मी बनवते. नक्कीच नेक्स्ट टाईम तुमच्याशी शेअर करीन मी. तर हा बघा गरमागरम मस्त असा फोडणीचा भात की नाही तयार झालेला आहे. आणि आता आमच्या दोघांसाठी घेतला आहे मी काढून. कुणालच्या अजून आंघोळ बाकी आहे ना, तो आंघोळीला गेला आहे, त्याचं ठेवलं इथे. इथे मी आता कुकर पण दुपारसाठी की नाही लावून घेतलेला आहे. म्हटलं आता हे घेऊन जाते बाहेर. कुणालच्या बाबा बाहेर आहेत ते, काय माहिती बागेत मला असं वाटतं काम करतात का काय माहीत नाही. ते बघा त्यांना म्हणालेले की तिकडचं जरा साफ करून घ्या, मग ती वेल आपल्याला लावायला होईल. या नाश्ता करायला या.
हो, जो हुकुम राणी साहेब,
हां काय काय परत एकदा
जो हुकुम राणी साहेब.
काय खरोखर ना. हा जो हुकूम राणे साहेब असं बोलतो, हुकूम. हा जेवायला बोलते ह्यांच्या पोटासाठी ही लोक खाणार आणि मी कुठला हुकूम देणार.
हुकुम मेरे आका.
पोट तुमचं, भूक तुमची. हां आता ये पाय, थंड होऊन जाईल. मग ऐकलं काय? ये खायला आधी. कुणाला आंघोळीला गेलाय. कोयता राहू दे तिथंच, मी पण आले आता खुरपं घेऊन. शेरूला बोलव. शेरू कुठे आहे? हे बघा. आणि दुसरा नाही आहे ना तो तिथे नाही आहे ना त्या साईडला. बघा हा शेरू पण ना आला होता इथे. मला त्या काकींचा फोन आलेला म्हणून मी आली इथे. तर वाघ्या आहे, शेरू गायब आहे. हे असं ह्यांच्या मागं धावावं लागतं बाबा. चले शे वाघ्या चल घरी. वाघ्याला घेऊन जाते आता. हा बघा कसा चिक्कल बिक्कल आहे. वाघी एक मिनिट जरा इकडनं जाते.
वाघ्या, ए वाघी, शेरू आहे, त्याची गर्लफ्रेंड पण तिकडे आहे. हा तो घरी यायला नाही मागत आहे तो. हा नाही नाही ते बाबा हे बघते, तिला पण बोलवते मी. तर ये ये शेरू ये. हा चला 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 चला. हा बघा वाघ्या तेवढा आला आहे, शेरू काय येत नाही, तो त्या फिमेल डॉगच्या मागेच आहे. आणि बघा कसं काय काय लागलंय, मारामारीवर सगळं केलेलं आहे. चला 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 घरी, चला घरी, चला. चला म्हटलं जेवायला चल, तेव्हा तो आलाय माझ्या मागं मागं. आणि हा असं असं सगळं चिक्कल बिक्कल बघा रस्त्याने. चला आमच्या वाडीतच फिरतायत ते. हां कुठं गेलेले नाही ते, इथंच आहेत ते, आमच्याच वाडीत आहेत ते. एक बरं आहे की इथल्या इथं आहेत ते. चला या चला
घरी येणार नाही, त्याला माहिती आहे, बांधून ठेवणार आपल्याला.
चला. आता मी ह्याला ना पहिला खायला येते, आता आलाय तर.
त्याला खायला दे आणि पाणी दे पियाला. चल.
हां हां पाणी पी, पाणी पी चल.
बांधू नको त्यांना, खुल्ला राहू दे आता तो बरोबर.
हां
तो त्यांना त्याला पण घेऊन ये.
कोणाला? शेरूला ना?
हा
शेरू आहे तिथे कुणाल, ती फिमेल डॉग आहे ना ती आहे सांगा ती. तो शेरू काय येतच नाही. हां तो गर्लफ्रेंडच्या मागे मागे येते. पाणी पी, पाणी पी, मी आणते खायला.
कालपासून मारामारी केला नाही,
डोळे बघा, चेहरा बिरा बघा कसा हे आहे.
तो दमला ना की तो आपला आपोआप झोपेल इथे, त्याला झोपू देते.
हां तर मी त्याला खायला आणते, पकड. बघ कसा खातोय तो बघ.
आता हा खाऊन गेला ना की तो पण येणार खायला.
हां
याला माहिती पडला ना खाऊन हा आलाय परत, म्हणजे मला खायला वाघायला बांधला नाही, मला पण बांधणार नाही, समजलं?
हां अच्छा हां जाऊ दे, ह्याला बांधायचं नाही.
हा
कुणाच्या बाबांना ते अजिबात बांधू नको, त्यांना खुल्लाच ठेव. लय त्रास देतात हो आम्हाला, खूप त्रास देतात.
रात्री काय त्याला घरात शी झोपायची सवय आहे त्यांना, तो आपोआप आतमध्ये गादल्यावर येऊन झोपायला जाणार, तेव्हा धुवून घ्यायचं, गादल्यावर झोपवायचं, संपला विषय.
हां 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 तेच राव.
काकडीच्या बियाणं काढून बी- काकडी कापून टाक, काढून टाकली.
हां हां तर इथे बघा आता साफ करून घेतलं कुणालच्या बाबांनी. आणि तुम्हाला म्हणाले ना कारल्याची वेल, तर हा बघा पुदिना आहे ना आपल्या ह्या टपामध्ये, त्यातच ती वेल आहे ना रुजून आली. ही बघा कारल्याची, आणि किती मस्त झाले बघा. त्यात ती भोपळ्याची पण आहे, मला वाटतं भोपळ्याची काढून टाकूया ना, ही भोपळ्याची वेल आहे ती.
हा ती काढून टाक,
हम्म. तर म्हटलं ह्या साईडला ठेवूया, इथे इथे ठेवूया, म्हणजे ती व्यवस्थित बघा वरती हे बांबू बिंबू लावलेले आहेत ना, तिथे तर चढून जातील मग असं.
ती पण होईल काढून टाक. काय
आणि हे काय, हे कोथिंबीर आहे वाटतं, असं सगळं मिक्स आहे, मिक्स. हे आता पाऊस पडला ना तर ते रुजलं हो आपोआप, थोडं रुजलं आहे तर म्हटलं जरा खत पाणी केलं का ते होईल ना व्यवस्थित. आता सकाळी त्यात मी मिरच्या पण टाकल्या बघा, बियाणं टाकलं आहे मिरचीचं.
कारला कारला वगैरे आहे ना, त्याला पाऊस लागतो असं काय एवढं हे नाही, होईल ते काढलं पाणी नाही घातलं तर.
हां तेच तर तिकडे उचलून ठेवूया, मग होईल व्यवस्थित. ही वेल फक्त वर गेली पाहिजे. चला आणि इथे ही बघा ही वालीच्या शेंग आहे ना, ह्याच्यामध्ये काल संध्याकाळी मी घातलं ह्याच्यामध्ये बियाणं. हे बघा बी कसलं पडलं आहे, चिबूडचं बी आहे ते. आणि ही आलेली आहे वेल एक, त्याच्यामुळे तो डबा पण इथे उचलून आणला. म्हणजे का वेल मोठी झाली ना की डायरेक्ट ह्याच्यावरती मंडपावरती चढण्यासाठी हे असं सगळं केलेलं आहे असं.
तुझ्या माझीच आहे.
म्हणून तो वाघ्या इज्जत नाही येतो. वाघ्याचा पण तिथे हे झाला ना, तर वाघ्या पण शर्ट लागली की येणार नाही.
हा.
आम्ही चला चाललो वाघ्या शेरूला खायला घेऊन जातोय. इथेच आहेत ना ती पोरं, मगाशी इकडनं गेली ना आरोही मृण्मयी वगैरे, ते सांगा होते काकी तिथेच आहेत त्यांच्या घराच्या इथे. तर म्हटलं पटकन जाऊन त्यांना जरा असतील तर खाया प्यायला घालते. घरी काय दोघं जण आलेले नाहीत. सकाळी बघा वाघ्या आलेला ना, तो खाऊन पिऊन गेलेला आहे. आपला जीव राहत नाही ना, त्याच्यामुळे जायचं. तर कुणाच्या बा <laughs> ते बघा मला होतात चल तू येतेस तर काळोख व्हायच्या आधी, नाहीतर नंतर माझा जीव खाशील. <laughs> म्हणून मग आम्ही चाललो आता. तर चला माझा आजचा व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. <laughs>